फेब्रुवारी महिन्यामध्ये या राशींना येतील भाग्याचे योग. करिअर, व्यवसाय अशा गोष्टींमध्ये होऊ शकते भरभराट. मेष राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या परिस्थितीमध्ये बदल जाणवतील. तुम्हाला नवीन जबाबदारी मिळू शकेल, परंतु ती पूर्ण करण्यास तुमचा जास्त वेळ जाईल. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा संपूर्ण महिना उत्तम असेल. तुमच्या कौशल्याचे सर्वांकडून कौतुक केलं जाईल. व्यावसायिकांना त्यांच्या क्षेत्रामध्ये व्यवसाय वाढीसाठी योग्य अशा संधी मिळू शकतील, तर नोकरीत असणाऱ्या लोकांना बढतीच्या संधी मिळू शकतील. मेष राशीचे जे लोक लव लाईफमध्ये असतील त्यांच्यासाठी हा महिना उत्तम असेल. हा महिना आव्हानांचा विचार केल्यास आणि भूतकाळातील चुकांमधून घेतलेल्या धड्यांवरून स्वतःमध्ये बदल करण्यासाठी उपयुक्त असा आहे. आगामी वर्षामध्ये मेष राशीच्या लोकांना करिअर, व्यवसाय, आर्थिक, आरोग्य आणि नातेसंबंधासह तुमच्या जीवनातील विविध गोष्टींच्या विकासासाठी फेब्रुवारी महिना म्हणजे उत्तम काळ आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या लोकांना हा महिना कसा असेल ते आता आपण पाहू. या महिन्यामध्ये वृषभ राशीचे जे लोक स्वतःच्या व्यवसायामध्ये असतील त्यांना व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन संधी मिळू शकतील. कौटुंबिक जीवनामध्ये नातं अधिक गस घट्ट करण्यासाठी नवीन प्रयत्न केल्यास त्यांचे सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळू शकतील. हा संपूर्ण महिना तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी आणि स्वतःची अभिव्यक्ती व्यक्त करण्यासाठी भरपूर अशा संधी देईल. या महिन्यात अशा गोष्टी करण्यासाठी वेळ काढा ज्या तुम्हाला आनंद देतील किंवा तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटेल. या महिन्यामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम विश्वास आणि विकास होऊ शकतो. नवीन कल्पना अंमलात आणण्याचा प्रयत्न केल्यास त्यामध्ये तुम्हाला उत्तम यश मिळू शकतो. या महिन्यामध्ये तुम्हाला नवनवीन आणि चांगले अनुभव येतील. अविवाहित व्यक्तींना नवीन लोकांना भेटण्याची आणि नवीन नातेसंबंध सुरू करण्याची संधी मिळेल. मिथुन राशीच्या लोकांना बौद्धिक उत्तेजन व वैयक्तिक विकासासाठी उपयुक्त असा फेब्रुवारीचा महिना असेल. तुम्हाला करिअरच्या दृष्टिकोनातून विविध संधी या महिन्यामध्ये मिळू शकतील, त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. तुमच्या जीवनातील विविध पैलूंवर संमिश्र परिणाम या महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवास येईल. स्वतःची काळजी घेण्यात प्राधान्य द्या, तुमचे आरोग्य उत्तम राहील. या महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबियांशी उत्तम संबंध राहतील आणि सुसंवाद राहील. तुमच्या लव्ह लाईफच्या दृष्टीने जोडीदारासोबतची भेट हे खूपच रोमॅन्टिक ठरेल. व्यवसायाच्या दृष्टीने देखील मिथुन राशीच्या लोकांना नवीन संधी प्राप्त होऊ शकतील. व्यवसायाच्या वाढीसाठी एखादा भागीदार शोधल्यास त्याचा तुम्हाला व्यवसायासाठी फायदा होईल. एकंदरीत हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी उत्साहाचा तसेच कामामध्ये गतिशीलता आणणारा ठरेल. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा फेब्रुवारी महिना म्हणजे उत्तम संधी असेल. तुमच्यामध्ये लक्षणीय आणि सकारात्मक बदल या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळतील आणि हे बदल तुम्हाला योग्य दिशेने नेत आहेत याबद्दलची खात्री करा. भावनिकतेला जास्त प्राधान्य देऊ नका. अतिविचार करणे, अतिकाळजी करणे तुमच्या डोक्याला ताप देईल, त्यामुळे जास्त विचार करणे सोडा. यापुढे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत आणि स्थिर राहील. अनपेक्षित मार्गांनी उत्पन्न वाढून तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीसारख्या संधी यामध्ये मिळू शकतील. ऑफिसमध्ये महत्त्वाची कामे, जबाबदाऱ्या तुम्हाला देण्यात येतील. नवीन प्रोजेक्ट हाती घेण्यासाठी हा महिना तुमच्यासाठी उत्तम असेल आणि त्यात तुम्हाला यश मिळेल. व्यावसायिकांनी ग्राहकांशी चांगले संबंध ठेवल्यास त्यांच्या व्यवसायामध्ये उत्तम वाढ होईल. या महिन्यामध्ये वेळेचा सदुपयोग केल्यास आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारल्यास येणारा आगामी काळ हा संपूर्णपणे तुमचाच असेल. त्याचप्रमाणे येणारा फेब्रुवारी महिना हा सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घेऊन येणारा महिना असेल. तुमची पदोन्नती होऊ शकेल, पगारात वाढ होईल. नवीन उपक्रमांमध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अल्प मुदतीच्या योजनांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. महिन्याच्या अखेरीस मात्र तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आरोग्यासंबंधी कोणत्याही समस्यांपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी संतुलित आहार आणि नियमित व्यायामाला प्राधान्य द्या, ते तुमच्या फायद्याचं ठरेल. तुमच्या लव्ह लाईफच्या दृष्टीने जोडीदारासोबतचं नातं सुसंवादी असं राहील. अविवाहित लोकांना नवीन आणि रोमॅन्टिक जोडीदार शोधण्याची संधी मिळेल. त्यासाठी थोडेसे प्रयत्न केल्यास ही वेळ तुमच्यासाठी योग्य असेल. एकंदरीत हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी चांगला असणार आहे.
कन्या राशीच्या लोकांनासुद्धा फेब्रुवारी महिना उत्तम असेल. या महिन्यामध्ये तुमचं आरोग्य, आर्थिक परिस्थिती आणि कुटुंबाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय तुम्ही विचार करून घेतल्यास ते तुमच्या फायद्याचे ठरेल. तुमच्या जीवनामध्ये अनपेक्षित बदल घडवून आणणारा हा महिना आहे आणि हे सर्व बदल तुमच्यासाठी सकारात्मक असतील. या महिन्यात येणाऱ्या संधीचा योग्य उपयोग करून घेतल्यास त्यात तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल आणि तुमच्या फायद्याची ठरेल. तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये या महिन्यात तुम्हाला उत्तम यश मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून तुमचे उत्पन्न स्थिर असल्याने तुम्हाला आर्थिक फटका बसणार नाही. मात्र या महिन्यामध्ये बचत करण्यास प्राधान्य दिल्यास ते तुमच्या हिताचे ठरेल. आरोग्याच्या किरकोळ समस्या उद्भवू शकतात, परंतु त्या इतक्याशा तापदायक ठरणार नाहीत. या महिन्यामध्ये तुम्ही व्यवस्थित आणि आनंद जीवनाचा लाभ घेऊ शकता.